शिकणाऱ्या मुलांचा जन्म सहसा मिरगातलाच. माझ्या आगे मागे शिकणाऱ्या मुलांचा जन्म सहसा मिरगातलाच. बहुधा ती असावी मास्तरांनीच नोंदवलेली आमची जन्मतारीख. बहुधा ती असावी मास्तरांनीच नोंदवलेली आमची जन्मतारीख. ही घटना माझ्या अडाणी बापाची आठवण करून देणारी. ही घटना माझ्या अडाणी बापाची आठवण करून देणारी. बाप रक्ता घामातून मिसळत राहिला मातीला आणि मातीत बिया टोबल्या की थंडगार सावली उगवून येते, हे मातीनं शिकवलं त्याला. मातीत बिया टोबल्या की थंडगार सावली उगवून येते, हे मातीनं शिकवलं त्याला. आज माझ्या मुलाचा जन्म तारीख वेळ सेकंदासहित मला नक्की माहीत. आज माझ्या मुलाचा जन्म तारीख वेळ सेकंदासहित मला नक्की माहीत. त्याच्या आहार विहार भविष्याची ब्ल्यूप्रिंट तयार आहे माझ्याजवळ. त्याचा आहार विहार भविष्याची ब्ल्यूप्रिंट तयार आहे माझ्याजवळ. माझ्या अडाणी बापानं मला शिक्षणाच्या मंदिरात आणलं, ही केवढी मोठी क्रांती माझ्या आयुष्यातली. माझ्या अडाणी बापानं मला शिक्षणाच्या मंदिरात आणलं, ही केवढी मोठी क्रांती माझ्या आयुष्यातली. नाही तर वास्तवाच्या या भयान अंधारात, नाही तर वास्तवाच्या या भयान अंधारात मला ती ब्ल्यूप्रिंट दिसली असती का? मला ती ब्ल्यूप्रिंट दिसली असती का? मला ती ब्ल्यूप्रिंट दिसली असती का?